महाराष्ट्राच्या राजकारणात हल्ली वादविवाद, आरोप प्रत्यारोप काही नवीन राहिलेले नाहीत. पण जेव्हा एखादा वाद जनतेच्या खिशाला फटका देणारा आणि भ्रष्टाचाराशी संबंधित असतो तेव्हा त्याला गांभीर्याने घ्यावं लागतं. आज आपण चर्चा करणार आहोत एका मोठ्या राजकीय वादावर, सुरेश धस विरुद्ध अजितपवार. एकीकडे उपमुख्यमंत्री अजितपवार, महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेते, आणि दुसरीकडे भाजप आमदार सुरेश धस, जे सरळ सरळ राष्ट्रवादी नेत्यांवर आर्थिक घोटाळ्याचे आरोप करत आहेत. या वादामागे काय सत्य आहे? हा संघर्ष फक्त राजकीय कुरघोडे आहे की यात खरंच मोठा घोटाळा दडलेला आहे? चला या प्रकरणावर सविस्तर नजर टाकूयात. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची अलीकडेच हत्या झाली. पहिल्या पाहणी अहवालानुसार ही हत्या वैयक्तिक वादातून झाली असे दिसत होते, पण काही दिवसातच या प्रकरणाची दिशा बदलली. सरपंचांच्या हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले. त्यांनी दावा केला की ही हत्या फक्त एक गुन्हेगारी घटना नसून एका मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराशी जोडलेली आहे. बँक घोटाळ्याचा गूढ धागा. सुरेश धस यांनी सांगितलं की हा वाद एका सहकारी बँकेशी संबंधित आहे. बँकेचा मोठा पैसा फसवणुकीने काढून गैरवापर केला गेला आणि यात थेट धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय गुंतले आहेत. यातील सर्वात मोठा आरोप आहे वाल्मिक कराड नावाच्या व्यक्तीवर. धस यांचा दावा आहे की कराड यांनी बँकेकडून तब्बल 2 कोटी रुपये काढून डिफेंडर गाडी घेतली. आता प्रश्न असा आहे, जर हा पैसा बँकेचा होता तर तो एका खाजगी व्यक्तीच्या महागड्या गाडीसाठी कसा वापरण्यात आला? या व्यवहारामध्ये नेमकं कोण सामील होते? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही माहिती इतक्या उशिरा का बाहेर आली? यावरून भाजप आमदार सुरेश धस आक्रमक झाले. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितपवार यांना भेटून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. त्यांनी अजितपवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर ठामपणे सांगितलं की हे भ्रष्टाचाराचं जाळं मोडून काढलं पाहिजे, सरकारने त्वरित कारवाई करावी. धस यांनी राज्य सरकारवर ताशेरे ओढत म्हटलं, जर ही कारवाई लवकर झाली नाही तर आम्ही आंदोलन करू. यामुळे सरकारवर मोठा दबाव आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची शांतता, पण का?
या संपूर्ण प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची प्रतिक्रिया फारशी ठळक दिसलेली नाही. अजितपवार या विषयावर फार बोललेले नाहीत. धनंजय मुंडे यांचे नाव चर्चेत आहे, पण त्यांनी या आरोपांना गांभीर्याने घेतलेले नाही. अशा वेळी लोकांचा संशय अधिक वाढतो. जर आरोप खोटे असतील तर राष्ट्रवादी नेत्यांनी त्यावर खुलासा करायला हवा, पण ते शांत का आहेत? हा संपूर्ण वाद म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन कलाटणी देणारा ठरणार आहे. जर सरकारने योग्य वेळी कारवाई केली तर लोकांचा विश्वास टिकून राहील, पण जर ही केस दडपण्याचा प्रयत्न झाला तर सरकारवर प्रश्नचिन्ह उभं राहील. आता मोठा प्रश्न, या सगळ्यातून सामान्य जनतेला काय मिळणार? बँकेतील गैरव्यवहार उघड झाल्यास पैसे परत मिळतील का? सरकारी चौकशी होईल की राजकीय सौदे होतील? भविष्यात असा भ्रष्टाचार टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातील? हा वाद आता एका महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. सुरेशधस यांनी मोठे आरोप केले, पण अजितपवार यांची भूमिका अजूनही स्पष्ट नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शांत आहे, पण लोक मात्र अस्वस्थ आहेत. सरकार चौकशी करणार का, की हे सगळं राजकीय नाटक आहे? तुमच्या मते काय होणार? धस यांचे आरोप योग्य आहेत का? अजितपवार या प्रकरणावर काय भूमिका घेणार? सरकारने खरंच निष्पक्ष चौकशी करावी का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या खरं काय चॅनलला सबस्क्राईब करा.